नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीत कापूर जाळून करा हे उपाय, घरात येईल सुख समृद्धी. नवरात्र उत्सव सर्वत्र सुरू झालेला आहे. संपूर्ण भारतभर नवरात्र उत्सव अगदी उत्साहात साजरा केला जातो. नवरात्र चालू असताना आपल्या घरात कापूर जाळून काही उपाय केले तर ते खूप परिणामकारक ठरतात. कारण या 9 दिवसांमध्ये आदिशक्ती माता दुर्गेच्या शक्तीची वलय पूर्ण पृथ्वीवर पसरलेली असतात. ती शक्ती जागृत झालेली असते. म्हणून तुम्ही देवीची पूजा, देवीची नैवेद्य, सेवा सगळे मनोभावे केले तर त्याचा चांगला आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तसेच जर तुम्ही घरात कापूर जाळून काही उपाय किंवा टोटके म्हणा ना, हे केले तर त्याचा खूप चांगला परिणाम घरात दिसून येतो. आपल्या घरामध्ये कापूर जाळून जे विशेष उपाय करायचे आहेत ते नवरात्रीतील अष्टमी या तिथीला केले तर खूपच परिणामकारक ठरतात. नवरात्रीत कापूर जाळणे खूप शुभ मानले जाते. कापूर घरात जाळून पूर्ण घरात फिरवल्याने घरातून निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होतो. नवरात्रीत आपण ज्यावेळी देवीची आरती करतो त्यावेळी ती आरती घराच्या पूर्ण खोल्यांमध्ये, किचनमध्ये, घरातील तिजोरीकडे तसेच मुलांच्या बेडरूममध्ये सगळीकडे ती आरती फिरवावी. घराच्या सर्व दिशांना कापूर आरती फिरवावी. जर तुम्हाला घरात आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी, त्या सोडवून परिस्थिती सुखकर करण्यासाठी आणि आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी नवरात्रीत माता दुर्गेची कृपा व आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये अष्टमीच्या दिवशी जरूर कापूर जाळा. रोज घरात कापूर जाळल्याने घरात सुख, शांती, आनंद आणि समृद्धी यांनी घर भरून जाते. घराची सर्व दृष्टीने भरभराट होते. तसेच कापूर घरात जाळल्याने घरातील सूक्ष्म जंतू बाहेर जातात व घरात निरोगी हवा पसरते. त्यामुळे घरातून आजार, रोगराई निघून जाते. आता आपण पाहूया खास आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण काय केले पाहिजे. जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात असाल तर कापुराबरोबर एक इलायची जाळा. असे केल्याने पैशाच्या चणचणीतून तुमची सुटका होईल. तसेच खूप प्रयत्न करूनही जर कामात यश मिळत नसेल तर नवरात्रीच्या अष्टमीला चांदीच्या वाटीमध्ये कापूर आणि लवंग जाळून पूर्ण घरामध्ये फिरवा. हाच उपाय तुम्ही नवमीच्या दिवशीही करा. असे केल्याने तुमच्या जीवनात व कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील.
तुम्हाला यश मिळेल. नवरात्रीतील अष्टमीला आरती केल्यानंतर आरती पूर्ण घरात फिरवा. हा उपाय केल्याने घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल आणि हा उपाय इतका प्रभावी आहे की गरिबाला धनवान बनवून टाकतो. जर तुमचे पैसे कुठल्या तरी कामात किंवा व्यक्तीकडे अडकले असतील तर हा उपाय त्यासाठी आहे. तसेच जर तुमच्याकडे पैसाच टिकत नाही तर तुम्ही अष्टमीला एका गुलाबाच्या फुलावर कापूर जाळा व ते फूल दुर्गा मातेला अर्पण करा आणि देवीची मनोभावे पूजा करा. असा उपाय केल्याने तुमच्या धन आणि पैशासंबंधीच्या सगळ्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तसेच तुमच्यावर माता राणीची कृपादृष्टी कायम राहील आणि आशीर्वादही कायम राहील. तर आपण या व्हिडिओमध्ये कापुरासंबंधित छोटे छोटे उपाय पाहिलेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.